श्रीमान योगी भाग पंच्याण्णव आपण ऐकत आहात शिवभारत. पन्हाळ्याकडे जाताना शिवाजीराजांनी आपल्या फौजेच्या दोन तुकड्या केल्या. एका तुकडीचे नेतृत्व आपल्याकडे घेतलं आणि दुसरी तुकडी नेताजींच्या स्वाधीन केली. राजांनी नेताजींना सांगितलं, नेताजी, आदिलशाही मुलूक मारीत तुम्ही आम्हाला पन्हाळ्याला येऊन मिळा. आजपासून पाचव्या दिवशी पन्हाळ्याच्या पायथ्याशी तुम्ही हजर व्हा. तुम्ही येताच पन्हाळ्यावरती आम्ही हल्ला करू. ठरल्याप्रमाणे राजे विजापूरकरांचा मुलूक बिचरा करीत पाचव्या दिवशी रात्री पन्हाळ्याला पोहोचलो. पुढं पाठवलेले हे राजांना भेटले, पण नेताजींचा कुठं पत्ता नव्हता. राजांच्या जवळ अवघी दोन हजारांची फौज होती. कडाक्याची थंडी पडली होती. अंधुक चांदणं खोऱ्यात पसरलं होतं. सकाळ झाली आणि शत्रूला सुगावा लागला तर राजांनी हल्ला करायचं ठरवलं. तानाजी यसाजीने त्या बोलाला साथ दिली. राजांची चढाई सुरू केली. बिनबोभाट राजांचं सैन्य गडावरती चढत होतं आणि अचानक गडावरचं पहारेकरी सावध झालं. गडावर एकच हकाटी उडाली. सारे पहारे सावध झाले. गडावरचं सैन्य राजांच्या सैन्यावरती बेफान तुटून पडलं. कापाकापी सुरू झाली. अकस्मात झालेल्या हल्ल्याने बिथरलेल्या मराठ्यांनी माघार घेतली. जेवढं वाचलं तेवढं सैन्य गोळा करून राजे विशालगडाच्या आश्रयाला धावलं आणि ह्या चकमकीत राजांचं एक हजार माणूस कामी आलं. राजांना मोठा धक्का बसला. पराजयाने संतप्त झालेले राजे विशालगडावर विचार करीत होते, पुढं काय करावं हे त्यांना सुचत नव्हतं. दुसऱ्या दिवशीची दुपार टळली आणि यसाजीने नेताजी येत असल्याची वर्दी आणली. त्या बातमीने राजांच्या नेत्री अंगार फुललं. राजा नेताजींचं वाट पाहत होतं. नेताजी राजांचं सेनापती, खास विश्वासातलं, घरचं, पण विश्वासाची म्हणजे म्हणणं कठीण. अफजलवधाच्या वेळी त्यांनी अशीच कसूर केली होती. माणसं सावरून घ्यायला देखील मर्यादा असते. अकरा हजार माणसं गमावली. नेताजी वेळेवर आले असते तर. नेताजी समोर आलं. राजांनी विचारलं, नेताजी, ही दिरंगाई का झाली? नेताजींना राजांचा संताप माहीत होता. आजवर हाक मारायची झाली तर राजे नेताजींना नेताजी काका म्हणून संबोधित. नेताजींना धडगत दिसत नव्हती. ते म्हणाल, राज, फक्त आठ प्रहरांचा उशीर झाला.
आठ प्रहर. नेताजी, निदान तुम्हाला तरी हे कळायला हवं होतं, युद्धात क्षणाचा विलंबही विनाशकारी ठरतो. आम्ही वेळेवर गडाखाली आलो, तुमचा पता नव्हता. रात्र सरत होती. आम्ही गडावर चढाई केली, गड सावध झाला आणि तुमच्या निष्काळजीपणामुळं आपली हजार माणसं कामी आली. आम्हाला अपयश आलं ह्याला जबाबदार तुम्ही. मी? नेताजींनी विचारलं. नाहीतर कोण? राजा संतप्त झालं. त्या नजरेने नेताजींना थरकाप उडाला. ते म्हणाल, मी एकटा यायचा असतो तर आलो असतो, पण फौज बरोबर होती, ती चालायला तर हवी ना. बस करा नेताजी, आमच्या सेनापतींना शब्द शोभत नाही. कोण सेनापती? नेताजी बोलून गेलं. राजांचं अंग जागच्या जागी ताठरलं. ते ओरडलं, अहो काय म्हणालास? राज, अहो राजे होता तवर फौज लढली, जीव मोलाला लढली. तुम्ही राजे पण गमावलं. बादशांचे सरदार तुम्ही, सेनापती मिर्झा राज. सरदारांचा सेनापती असतो का? राजा थरथरत म्हणाले, नेताजी शब्द मागे घ्या. नेताजींना आवरण्यासाठी तानाजी धावला, पण नेताजींनी तानाजीला सरकावला. नेताजी म्हणाल, अहो तुमच्यासारखे शब्द बदलायची सवय नाही मला, मराठ्याचा शब्द आहे. त्या शब्दाने राजा बिफान झालं. दोन पावलात त्यांनी नेताजींना गाठलं. नेताजींची तलवार खसकन ओढून घेतली. ती जमिनीवर फेकीत राजा ओरडलं, नेताजी चालता हो, तुझ्यासारख्या घराबरोबर फिरणाऱ्या वाशांची मला गरज नाही, मी मस्तक मारायची आज चालता हो, जा. सारा गड त्या गर्जनेने हादरला. राजाने नेताजींकडे पाठ फिरवली आणि राजांचा एक जबरदस्त गडकोट मात्र हरपला. पण यामध्ये राजांची काहीच चूक नव्हती. राजे जरूर बोलले असतील, परंतु पडत्या काळामध्ये जे साथ देतात तेच खरे मावळे. एवढं सेनापती केलं राजांनी, पण त्यांनी मात्र राजांचा अपमान केला असंच म्हणावं लागेल. राजे देखील बोलले, तुम्ही जाऊ शकता नेताजी. आणि अखेर नेताजी तिथून निघले आणि छत्रपती शिवराय मात्र ह्या झालेल्या घटनेने मात्र दुःखी तर होतेच, परंतु वारंवार पराभव, मनासारखी एकही गोष्ट होत नव्हती. शेवटी सर्व काही भवानी माते नेमकं आपलं दैव फिरलं असं मात्र छत्रपती शिवरायांनी मानून घेतलं. आपण ऐकत आहात शिवभारत. जय भवानी, जय शिवराय.